Kolhapur आतील स्विमिंग हब फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघानं बाजी मारली. या संघानं चॅम्पियनशिप पटकावत जलतरण क्षेत्रातील महाराष्ट्राचा लौकिक वाढवला.
Kolhapur आतील स्विमिंग हब फाउंडेशनच्या रमेश मोरे यांच्या पुढाकारातून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तीन दिवस झालेल्या या स्पर्धेत देशभरातील तीनशे सत्तावन्न जलतरणपटूंचा सहभाग होता. रविवारी स्पर्धेच्या अखेरच्या दिवशी अठ्ठावन्न प्रकारात स्पर्धा झाली. त्यामध्ये सहाशे ऐंशी फेऱ्या झाल्या. महाराष्ट्रातील खेळाडूंनी राष्ट्रीय स्पर्धेत अजिंक्यपद पटकावत जलतरण क्रीडा प्रकारात राज्याचा लौकिक वाढवला. सात वर्षाखालील मुलांच्या गटात विहान राजीवनं तर मुलींच्या गटात श्रीनिका मेडसिंगेनं वैयक्तिक चॅम्पियनशिप पटकावली. आठ आणि नऊ वर्ष वयोगटात मिहीर शिरोळकर आणि लावण्या करडेनं चॅम्पियनशिप मिळवली. दहा आणि अकरा वर्ष वयोगटामध्ये वेदांत मिसले आणि मुलींच्या गटात निष्ठा शेट्टीनं विजेतेपद मिळवलं. बारा तेरा वर्षाच्या गटात संकेत गलगली आणि निधी कुलकर्णी, अविका गोखलेनं यश संपादन केलं. चौदा आणि पंधरा वर्षीय वयोगटात आदित्य माळी आणि श्रीलेखा परीखनं चॅम्पियनशिप मिळवली. सोळा सतरा वर्ष वयोगटात संस्कार कोपर्डीकर, नील वैद्य यांना विजेतेपद विभागून देण्यात आलं. मुलींच्या गटात अलेक्वा ब्रिटो या गोव्याच्या जलतरणपटूनं बाजी मारली, तर यशस्वी कांबळेनं महाराष्ट्राची चॅम्पियनशिप मिळवली. पुण्याच्या डेक्कन जिमखाना स्विमर्स क्लबनं जनरल ग्रुप चॅम्पियनशिप पटकावली. महानगरपालिकेचे शहर अभियंता हर्षजित घाटगे, राजनंदिनी घाटगे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. अभिजित कपडेकर, उमेश कडोलीकर, समीर चौगुले, आकाश सोनवणे, सदानंद सुर्वे, राजाभाऊ मालेकर, प्रभाकर डांगे, उत्तम बर्गे, प्रकाश कांबळे, संदीप शिंगे यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.